नमस्कार, आपण बघत आहात नमस्कार औरंगाबाद. आज आपल्यासोबत सर्वांचे लाडके, प्रेमळ स्वभावाचे, युवकांचे प्रेरणास्थान, खंबीर नेतृत्व असलेले शिवसैनिक राजुशेठ जैस्वाल आहेत. त्यांच्याशी आपण विविध विषयांवर चर्चा करणार आहोत. सर, सर्वप्रथम सर, आपलं नमस्कार औरंगाबादमध्ये खूप खूप स्वागत आहे.
जय महाराष्ट्र. तुमच्या चॅनलला सुद्धा मी माझ्या शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आहे. मी राजूभैया जयस्वाल आज संभाजीनगर घाटीमध्ये असून बरीचशी कुणकुण आमच्या कानावर येते का शुक्रे साहेबाच्या बदलीसाठी भरपूर असा प्रयत्न चालू आहे. पण मी एक शिवसैनिक म्हणून आणि माझा अनुभव म्हणून मी सांगतो, जर शुक्रे साहेबाची बदली करायची असेल तर घाटीला 50 वर्ष मागं न्यायचं काम हे लोक करीत आहे. मी या लोकांचा निर्धार करतो, धिक्कार करतो. कारण आज आदरणीय शुक्रे साहेब आज यांनी इतकी घाटीची इतकी चकचकाट केली आणि आतून बी आता चकचकाट होत आहे. मला अभिमान आहे अशा अधिकाऱ्याचा. तरी आदरणीय मी परमेश्वराजवळ बी प्रार्थना करतो का असे डीन साहेब परत संभाजीनगरला होणे नाही, म्हणून त्यांची बदली न व्हावं यासाठी देवाकडे बी प्रार्थना करतो. आणि ज्या काही लोकांनी त्यांच्या बदलीसाठी प्रयत्न चालू केला आणि त्यांचा हा प्रयत्न आम्ही शिवसैनिक यशस्वी होऊ देणार नाही. कारण हजारो करोडो लोकांच्या स्वाक्षऱ्या मी खुद स्वतः मुख्यमंत्र्याकडे पाठील, पण बदली होऊन देणार नाही. मी ठामपणे सांगतो उद्धवजीच्या आशीर्वादाने. हे लोक सत्तेत आल्यापासून उद्धवजीला काही बोलतात, आदित्य दादाला पण काही बोलतात. हे चुकीचं आहे. ज्यांनी आपल्याला स्थान निर्माण केलं, आपल्याला साधं पानटपरीवर एक चहा बारसुद्धा उधार मिळत नव्हता, चहासुद्धा उधार मिळत नव्हती. रिक्षावाल्याला सगळ्याला इतकं मोठं सहकार्य करून हे लोक पलटवार करता, बोलायची तारतम्य नाही. आमच्यासारखे शिवसैनिकांनी तुम्हाला मतदान करून 4-4, 5-5 हजाराची मी लीडसुद्धा ह्या जे आता सत्तेमध्ये आमदार आहे, खासदार आहे यांना दिलेली एका वेळेस, परंतु ते सुद्धा आज पक्षाला दगाबाजी करून त्यांची आपापसातली मनमानी करतात. तुम्ही उद्धव साहेबापेक्षा मोठे नाही, तुम्ही आदित्य साहेबापेक्षा मोठे नाही. मातोश्री आपल्या शिवसैनिकाचं दैवत आहे, तुम्ही मातोश्रीपेक्षा मोठे नाही. तुमच्याकडे आज ज्या प्रॉपर्ट्या दिसत आहे, मला एक सांगा, आमदाराला 2 लाख रुपयाच्या वर पगार नाही आहे, कधी त्यांची चौकशी झाली का हो? आज 2 लाखामध्ये तर त्यांचं एक दिवसात 8 दिवसाचा बी खर्च नाही आहे. जर 2 लाख रुपये जर पगार आमदार महोदयाला आहे तर त्यांच्या प्रॉपर्टीचा हिसाब केला तर मुंबईला बंगले, संभाजीनगरला बंगले, इकडं बंगले, इकडं शेती, इकडं 400 एकर शेती, तिकडं बागायती, याचा हिशोब कोण करणार हो? सगळ्या शिवसैनिकाची तळतळ घेतली. आज शिवसैनिक आत्महत्या करते घाटीमध्ये येऊन. जे 88चे शिवसैनिक आहे, ज्यांनी पक्ष उभा केला उद्धवजीच्या आशीर्वादाने, त्या लोकांना साथ देणं तर बिलकुल कठीण.
त्यांना नोकऱ्या नाही, काही नाही, महागाई नाही, शेतकऱ्याचे 3 लाखाची कर्जमाफी त्याकडे लक्ष नाही, बिलकुल दुसरीकडेच लक्ष आहे. आणि म्हणून मी सांगतो का आदरणीय शुक्रे साहेबाची बदली जर केली तर ह्या घाटीला 50 वर्ष आपण पाठीमागं नेऊ राहिलो. म्हणून मी आणि माझ्या पक्षाच्या वतीनं आदरणीय शुक्रे साहेबाचं अभिनंदन करतो. साहेब, आम्ही सदैव तुमच्यासोबत आहे, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला कुठल्याही बदली होऊन देणार नाही, टेन्शन घेऊ नका. कारण आज इतकी घाटी अप्रतिम केली. आज पहिली 1.5-2 वर्षाची स्थिती घाटीची आणि आजची स्थिती सगळ्या आम जनतेला माहीत आहे. त्याच्यामुळं काही बदनामी एकमेकाच्या करू नका, हाय ते चालून द्या. हीच मी शुभेच्छा सगळ्यांना देतो. आणि पुन्हा ठामपणे सांगतो का जितका त्रास तुम्ही आम्हाला देता, जितका त्रास शिवसैनिकाला देता, जितका त्रास उद्धव साहेबाला देता, जितका आदित्य साहेबावर बोलता, त्याचा हिशोब आम्ही शिवसैनिक चुकता केल्याशिवाय राहणार नाही. आज नाही तरी काय झालं, उद्या सरकारमध्ये येणार आहे आणि आल्यानंतर पहिल्या चौकशा तुमच्याच लावू. समजून द्या ना लोकांना बी कोणाकडे कोणाकोणाचे प्रॉपर्टी आहे, किती किती प्रॉपर्टी आहे. अरे सगळं भूलभुलाई आहे, चालून द्या जे येते. देवाला शुगर माना का तुम्ही आज आरामशीर जिंदगी जगतात. आज माझे गोरगरीब उन्हातानात घाटीमध्ये जेवायला सुद्धा नाही, इतकं तापमान असून फरशा तापलेल्या असून पै पै हिंडतात, त्यांच्याकडे लक्ष द्या. लोकप्रतिनिधी कधी घाटीला चक्कर मारला का 8 दिवसाला 4 दिवसाला कधी चक्कर मारला का? बिलकुल नाही. मग काय करायचं तुम्हाला? तुम्ही एसी ते देवाच्या आशीर्वादाने तिकडंच काम चालून द्या आणि गोरगरिबाचे तळतळाट घेऊ नका. येणाऱ्या काळामध्ये गोरगरिबाला सहकार्य करा. आज व्हेंटिलेटरचा पुरवठा आहे घाटीमध्ये, ऑक्सिजनचा टायमाला मिळत नाही त्याचा पुरवठा आहे. आज लवकर भरती कशी होईल त्याकडे लक्ष द्या. माझे आई वडील समान लोक स्ट्रेचर लोटतात तिथं. म्हणून मी विनंती पुन्हा एकदा करतो सगळ्या मायबाप जनतेकडून का शुक्रे साहेबाची बदली करू नका हा, आणि आम्हाला बी टेन्शन देऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि पुन्हा एकदा ठामपणे सांगतो का ज्या ज्या वेळेस तुम्ही संभाजीनगरला याल त्या त्यावेळेस मला अगोदर रिपोर्ट टाका, हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर. हा शिवसैनिक तुमच्यासाठी काय करतो ते समजेल. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला 2 लाख 5 लाख रुपये लागतील फक्त मला फोन करा, मग माझा अनुभव घ्या की मी ते शस्त्रक्रिया तुम्हाला केवढ्यात करून देतो, कशा करून देतो आणि त्याच हॉस्पिटलला करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा नंबर आहे 9423912424. मी मराठवाड्याचा उद्धव साहेबाचा शिवसेना शिवआरोग्य सेनेचा संपर्क प्रमुख आहे. जय महाराष्ट्र.